नमस्कार मंडळी, आज 4 मे शनिवार, चाकणचा बैल बाजार. आज ज्या बैल बाजारातले बैलाच्या ज्या किमती, बैलांचे जे बाजार भाव या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
त्या साईडचा
पाहुणं कुठला आहे बैल?
काळूस.
काळूचा. काय सांगायला?
सांगायचं 40,000.
40. कसं आहे दाताला?
दुसरा.
कोणती ती जात याची?
हा,
जात कोणती?
मलाच नाही सांगितलं.
किती बरे मागत आहेत?
आता ते 32 पर्यंत.
काय अपेक्षा आहे मग?
35 पर्यंत आला का द्यायचं.
मोबाईल नंबर द्या ना. Mobile number.
90 11 60 78 12.
दुसरं खाणार खायला फुकट करता आता काय.
अहो बरोबर आहे, दुसरं
तुम्ही काय तासभर शिजत होते हे उलट करून टाका दोघं पण. तासभर शिजत आहे. नाही नाही, हे तासभर शिजलंय, हे याच्यावर अडलं होतं.
इथं मी आलो ना, ही मायामुळे समजी गिऱ्हाईक इथं उभी राहिल्यात.
अहो देऊन टाका तुमचं म्हणणं त्याच्यावर आता काय लागतो एका मिरची आहे का?
तसं काही नाही, तुम्ही
सगळंच ऐकलंय
अहो बरोबर लावा.
अहो
अहो शेतकऱ्याला द्या, शेतकऱ्याला द्या, द्या, द्या बैल. अहो तुम्ही तुमचा शब्द आता चुकून आलाय, तुमचा शब्द झाला असतं, तुमचं दोन झाला असतं, पण तुम्ही तुमचा शब्द आला तसा. अहो तो 74 73 काहीतरी मागवा आता. हा ही चूक झाली, तुमचा शब्द आला तो
एक बैल घ्यायचा होता आम्हाला.
समोरचा ते म्हण नाही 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 नाही, मग ते असं बाजारातलं असंच असतंय. जाऊ देवले चला.
असा यावर असाच होतो कुणी
तो तासभर आहे ना, तासभर चाललं होतं त्यांचं, तासभर चाललं.
पाहुणं कुठला आहे बैल?
कर्जत.
कर्जत. काय सांगायला?
सांगायला पण
50. दाताला कसं आहे?
दोन द्या, दोन द्या.
दोन दाती झालं का? गाड्याला पळवलं आहे का?
गाड्याला बोलू छकडीला दोन्ही कांदे छकडीला
कोणत्या गांधी पळतो? दोन्ही गांधी पळतो. छकडीचं आहे का? कितीपर्यंत मागते तो?
येतात 35 40
किती अपेक्षा आहे आपली मग?
42 करून देऊ.
42. शेतकरी आहे का? मोबाईल नंबर आहे ना?
84 59 00 37 75.
कोणता आहे तो? खिल्लारमध्ये आहे का?
किल्लर म्हणजे
पाहुणं कुठला बैल हो? बैल कुठला आहे?
चौधरवाडी.
चौधरवाडी. काय सांगायला?
सांगा 30,000 रुपये सांगा.
खिलारमध्ये का?
गावरानमध्ये.
घरचं आहे का हो? घरचं आहे. दाताला कसं आहे?
दुसरा आहे, दुसरा आहे.
दुसरा. गाड्याला पळवलंय?
हा, पळालेला आहे.
कांदे वगैरे जुकाटात आहे दोन्ही.
दोन्ही ठिकाणी पळालेला आहे.
कोणता कांदी पळतो?
हा, उजव्या खांदी पळतो.
उजवा कांदी. शेतकरी आहे का?
हो, शेतकरी.
कितीपर्यंत मागतात?
मागायला 25 पर्यंत मागणी.
काय अपेक्षा आहे मग आपली?
अपेक्षा 1000 2000 अलीकडे पलीकडे करून देऊन टाकायचं.
मोबाईल नंबर द्या ना.
9822 063 566.
पाहुणं कुठला आहे बैल?
गावडेवाडी.
गावडेवाडी. काय सांगायला?
सांगायला आहे 20-22.
किती महिन्याचा आहे बच्चा?
16 महिन्याचा.
म्हैसूरमध्ये का?
म्हैसूरमध्ये.
कितीपर्यंत मागतात?
मागतात 15-16 पर्यंत मागतात.
15-16. कितीला द्यायचं आहे फायनल?
फायनल आता बघू आता चालू झालं.
शेतकरी आहे का?
शेतकरी.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
घ्या ना, 8830 90 2301.
पाहुणं कुठला आहे बैल आहे? कर्जतचा आहे का? काय सांगायला?
सांगायला 50,000 रुपये.
50. दाताला कसं आहे हो?
4 दाती.
म्हैसूरमध्ये का?
म्हैसूरमध्ये.
बेरड आहे का? गाड्याला पळवलं आहे?
पळवला.
छकडीला. कोणत्या कांदी पळतो?
दोन्ही खांदे चालतो.
दोन्ही कांदी. पब्लिकनी का?
पब्लिकनी पण चालतो, छकड्यावर पण चालतो.
कितीपर्यंत मागतात?
मागायला 32,000 परत मागितला.
काय अपेक्षा आहे मग?
40,000.
40. शेतकरी आहे का?
शेतकरी.
मोबाईल नंबर द्या ना.
9226 850794.
पाहुणं कुठला आहे बैल?
शेलपिंपळगाव.
शेळपिंपळगाव. काय सांगायला ते?
सांगाय 50.
50. एकच आणलं आहे का?
हा.
कसं आहे दाताला?
4 दाती.
4 दाती आहे का? गावावर आहे का?
म्हैसूर गाव बेरडमध्ये.
कितीपर्यंत मागतात?
मागतात 40 पर्यंत.
कितीपर्यंत द्यायचं आहे?
45 पर्यंत.
शेतकरी का?
हा.
मोबाईल नंबर द्या ना.
8380 93 3146.
पाहुणं कुठला बैल आहे हो? बैल कुठला आहे? पनवेलचा आहे का? काय सांगायला?
म्हैसूरमध्ये का? कितीपर्यंत मागत आहे तो?
हा,
कितीला मागतात?
22, 25, 30 करतात.
कितीला द्यायचं आहे?
बघू आता, व्यवहार कमी जास्त होतील.
कोणत्या गांधी पळतो हा?
दोन्ही साईड पब्लिक.
पब्लिकने पळतो का? बेरडमध्ये का? मोबाईल नंबर द्या ना.
9145222861. पनवेल.
30 म्हणतो ते
हो ना, कुठला आहे बैल?
कडूस.
कडूच आहे का? काय सांगायला?
सांगायला 45 सांगितलं.
45 आहे का? दाताला कसा?
आदत.
हां, लास्ट घ्यायचं 35,000.
लास्ट 35 ला घ्यायचं.
बरोबर.
गाड्याला पळवलाय का? गाड्याला कोणत्या गांधी पळतो? कोणत्या गांधी?
याला कडदीच्या गाड्या.
शेतकरी आहे का? मोबाईल नंबर आहे ना आपला?
मोबाईल नंबर 9657927034.
पाहुणं कुठलं आहे वासरू?
वासरू आहे.
जतचं. काय सांगायला?
सांगाय 27.
27. कितीपर्यंत मागतात?
मागते 22 23.
काय अपेक्षा आहे मग? अपेक्षा 25.
25.
मोबाईल नंबर आहे ना.
7038784210.
पाहुणं कुठली बैल आहे होई? बैल
बैल खडकी.
खडकीची का? या जोडीचे काय सांगितले दोन्हीचे?
जोडी सांगा 31.
31 जोडीचे.
हा,
31, 1 31 का?
1,30,000.
1,30,000. कसे दाताला जुळले का?
साय
सहा सहा जाती का? शेती कामासाठी. आणि या वासराचे काय सांगितलं?
या वासराचे 35.
35 का? कितीपर्यंत मागतात जोडी?
ही जोडी मागायचे 85.
85ला. कितीपर्यंत द्यायची?
ही लाखाच्या वर आलं तरी यायची.
लाखाच्या वरती.
हा, काही केली ती लाखाच्या.
90,000.
90ला 95 या ना, 95 95 95 81 65.
मोबाईल नंबर द्या ना.
90ला 95 नाही.
पाहुणं कुठली आहे बैल?
बैल वडगाव काशम.
काय आहे सांगायला यांचे?
त्यांचं सांगायला मग सांगतोय, पण आता इथं कुठं दर निघतोय.
किती सांगतात?
सांगाय 85.
85 जोडीचे का?
हा.
कसे दाताला?
दोन दात तीन दात.
गावरानमध्ये का?
गावरांमध्ये.
कितीपर्यंत मागतात तो?
60पर्यंत मागत.
60पर्यंत का?
हा.
द्यायचे कितीला? 85लाच.
85 म्हणले, पण 75पर्यंत द्यावा अशीच आहे.
मोबाईल नंबर द्या ना आपला.
9921511650.
पाहुणं कुठली बैल आहे?
रोकलची.
रोकलची. काय सांगायला?
सांगा 75.
75 जोडीचे का? दाताला कसे?
4 4 आधी.
दोन्ही पण. कितीपर्यंत मागतात?
65.
65ला मागतात का? द्यायचे कितीला?
देऊ कमी सर.
मोबाईल नंबर आहे ना.
9689644485.
पाहुणं किती आणलेत बैल आज?
पहिला मस्त आहे. हे तीन, ती दोन, तो एक मोठा दिला आहे.
त्यांचे काय सांगायला?
सांगा या काय 55.
दाताला कसे?
चार चार.
4-4 जाते का?
चार चार.
कितीपर्यंत मागतात तो?
45ला मागते एक. हॅलो, 30 मार 30.
कितीपर्यंत मागतात?
45ला मागते तो, मागते 45ला पडायला, 50ला मागते एक.
द्यायच्या कितीला मग?
वर द्यायचं आम्हाला काय पण. फोन उचल ना, 9921831472.
मोबाईल नंबर द्या ना. बाबा कुठले वासरं? पेठ पारगावची. काय सांगायला? यांची आहे का? तांबे पाटलांची आहे काय?
शेठ बघा.
कुठली आहे मा?
हा माल तिकडला आहे, संकेश्वर, कर्नाटक.
काय आहे यांचं सांगायला?
यांचा 80,000.
जोडीचे का?
जोडीचं.
दाताला कशी?
दोन दाती.
दोन्ही पण का? कोणती ती जात यांची?
हे गावठी खिल्लार आहे.
कितीपर्यंत मागतात मग? 60 पर्यंत मागतात.
मग 70 आलं तर देऊन टाकायचे, काय ठेवून करायचं ते.
कितीला द्यायची आहे मग? दोनच आणली होती का?
दोनच राहिल्या, दोन दिली.
दोन दिली का? मोबाईल नंबर आहे ना.
9822359699.
पाहुणं कुठला आहे बाई?
गेला का?
माऊचा मावळ.
मावळचा का?
मावळ.
कसं आहे दाताला?
दाताला चौसा झालेला.
चौसा आहे का? गाड्याला पळवलं आहे का?
गाड्याला नाही पळवलेला, कांड्यात पळवलेला, एक दोनच वेळा पळवलेला आहे, बाकी रेग्युलर नाही.
दोनच रेग्युलर नाही का?
रेग्युलर नाही.
शेतकरी आहे का?
हो, शेतकरी.
कितीपर्यंत मागतात?
मागायला काय आता कमीत कमीमध्ये पाडून मागतात.
कितीपर्यंत द्यायचं आपल्याला?
आपल्याला 35,000 रुपये मिळाले तर आपण देऊन टाकू लास्ट.
शेतकरी ना?
हो, शेतकरी.
मोबाईल नंबर द्या ना.
8308523791.
खिल्लारमध्ये आहे का?
किल्ला.
पाहू ना कुठला बैल आहे हो? बैल कुठला आहे? बैल खडकी पिंपळगाव.
खडकी पिंपळगाव. हा, याची 75,000.
काय सांगायला? छकडीचा आहे का?
सगळीच आहे.
कसं आहे दाताला?
दोन दात.
कितीला मागतात मग आपल्याला?
42ला मग.
42ला मागतात का? कितीला द्यायचं आहे?
50.
50पर्यंत द्यायचं आहे. मोबाईल नंबर आहे ना.
7798404306.
कोणता खांदी पळतो?
हा, उजव्या खाली.
कोणत्या खांदी पळतो? उजवा खांदी.
मी नाही भेटली का?
पाहू ना कुठला बैल आहे हो?
नेऱ्याच आहे.
नेऱ्याचा आहे.
नाही रे आंबेगाव
नाही नाही, नेरे मुळशीमध्ये.
मुळशीमध्ये.
मुळशीतला.
काय सांगायला याची?
सांगा, किती सांगा? 40,000.
40,000 का? दाताला कसं आहे?
आपला चौसा.
चौसा. गाड्याला पळतो का?
हा, गाड्याला छकडीला बी बोलतो, गाड्याला बी.
ए सांग ना, त्याने काय तिकडे वळून नेला त्याला.
मोबाईल नंबर आहे ना आपला.
साडेतीन.
कोणत्या खांदी पळतो हा? दोन्ही खांदी का? सेकंद काट्याला का?
शेका शेका.
अमोल जाधव गुरुजी. अमोल बघा काशी बघा. अमोल काशी.
9356 64, आपलं 9356 झालं तर 48 45 93. अमोल जाधव.
या ना बघा, डबल लावून तर बघा, त्याला समोर काढणार.
दादा कुठला आहे बैल?
डोंबिवली देवीचा वाडा.
डोंबिवली देवीचा वाडा.
हा.
काय सांगायला?
काय म्हैसूर जातीचे आहे, आदत दोन जाती आहे.
दोन दाती आहे का?
हा, नाही सॉरी, आदत आहे, आदत आहे.
आदत आहे का अजून?
हा.
कोणत्या कांदी बोलतो?
दोन्ही गांधी बोलतो.
दोन्ही कांदी का? म्हैसूरमध्ये.
हा.
कितीपर्यंत मागतात मग?
हा.
किती?
मागितलंय 35 पर्यंत.
35 का? द्यायचं कितीला?
द्यायचं आपल्याला 40.
30ला द्यायचं आहे, 35ला मागे 30ला द्यायचं आहे.
शेतकरी का?
हा, शेतकरी.
हा.
मोबाईल नंबर द्या ना.
9594087603.
पाहुणं कुठला आहे बैलो? चिखलगावचा. काय सांगायला? सांगायला किती?
20,000.
20,000. आदत बच्चा आहे ना? किती महिन्याचा आहे?
7-8 महिन्याचा, 8 महिन्याचा.
खिल्लारमध्ये का?
हा, खिल्लार गाव.
कितीपर्यंत मागते तो? कितीपर्यंत मागतात?
15ला मागितलं.
15ला. शेतकरी का?
हा.
कितीपर्यंत द्यायचं आहे मग?
देऊ 17-8.
मोबाईल नंबर द्या ना आपला.
94 0 94 050 41 532.
पाहुणं कुठला आहे बैल?
पनवेलचा.
पनवेलचा. काय सांगायला याचे?
सांगतो 50,000.
50,000. दाताला कसं आहे?
चौसा.
चौसा आहे का? गाड्याला पळतो का?
हा.
दोन्ही गांधी.
दोन्ही कांदे.
कितीला मागतात मग?
मागतो 30ला.
30ला.
30ला, 38ला.
कितीपर्यंत द्यायचं आहे?
आपल्याला द्यायचं आहे 45ला.
हां, 45. शेतकरी का?
हा, शेतकरी.
मोबाईल नंबर द्या ना.
9820274215.
पाहुणं कुठला आहे बैला?
सायगाव.
सायगाव. काय यायचे सांगायला?
सांगायला सांगितले 30,000 रुपये.
30,000 का? दाताला कसं आहे?
दुसरा.
दुसरं आहे. कितीपर्यंत मागतात?
22 पर्यंत मागितलेलं.
22पर्यंत मागतात का? गाड्याला पळवलं का?
हा, पळवलेला आहे. पळतोय पण.
शेतकरी आहे का?
हा, शेतकरी.
कितीपर्यंत द्यायचं आहे?
द्यायची अपेक्षा आहे 25,000.
मोबाईल नंबर आहे ना आपला.
8530513138.
पाहुणा याचे काय सांगायला? 30,000. कसं आहे दाताला? आदत आहे का? जात कोणती ती याची? पंढरपुरी.
कितीपर्यंत मागतात शेतकरी ना? कितीपर्यंत द्यायचं आहे? 25. मोबाईल नंबर असेल तर द्या ना.
77 560 66 98.